पुढल्या वर्षाच्या अखेरीस देश जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था म्हणून उदयाला येईल असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला. गुजरातमधल्या गांधीनगर जिल्ह्यातल्या मानसा इथं 267 कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन केल्यानंतर ते आज एका जाहीर सभेला संबोधित करताना बोलत होते. 2047 पर्यंत भारताला प्रत्येक क्षेत्रात जागतिक आघाडीवर आणण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे असं शहा म्हणाले. सोमनाथ मंदिर हे देशाची ओळख असून स्वाभिमानाचं प्रतीक असल्याचं त्यांनी सांगितलं. या मंदिराच्या हजार वर्षांच्या गौरवशाली इतिहासाचं दर्शन घडवण्यासाठी आणि भावी पिढ्यांपर्यंत हा स्वाभिमानाचा वारसा पोहोचवण्यासाठी सरकार वर्षभर सोमनाथ स्वाभिमान पर्व साजरं करणार आहे असं त्यांनी सांगितलं. अहमदाबाद हे क्रीडा क्षेत्राचं एक नवीन जागतिक केंद्र म्हणून उदयाला येत आहे आणि 2036च्या ऑलिम्पिक खेळाचं आयोजन शहरात करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं शहा म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये सकारात्मक बदल घडला असून.